दीपावली व भाऊबीज शुभेच्छा संदेश. प्रकाशाचा, आनंदाचा आणि ऐक्याचा सण दिवाळी. हा सण अंधकारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि निराशेवर नव्या आशेचा विजय घेऊन येतो. प्रत्येक घराघरात सुखशांती, आरोग्य आणि समृद्धीचा दीप प्रज्वलित हो, हीच मनपूर्वक शुभेच्छा. या मंगल सणानिमित्ताने श्री.गोपाल राठोड, शिवसेना आरोग्य सेवक, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने तमाम तालुकावासियांना आणि सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या आयुष्यात नव्या उमेदीचा, प्रगतीचा आणि आनंदाचा प्रकाश फुलवो. आपल्या कुटुंबात ऐक्य, प्रेम आणि सौहार्द नांदो आणि आगामी वर्ष यश, आरोग्य व समाधानाने उजळून निघो, हीच शुभेच्छा. शुभेच्छुक श्री.गोपाल राठोड, शिवसेना आरोग्य सेवक, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.